रामकृष्ण हरी कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ इथे पाठीमागे आहेत दर्शन बारी नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड संपूर्ण प्रोजेक्ट मध्ये अंतर्गत स्ट्रीट लाईट्स प्लॉट डिमार्केशन प्लांटेशन आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस चला तर मग बुक करा मठासाठी किंवा आपल्या आपल्या हक्काच्या घरासाठी हक्काचा प्लॉट तेही अगदी माफक करा, करा। मोहोळ विधानसभा मतदारसंघात माहितीच उमेदवार यशवंत माने यांना पराभवाचा सामना करावा लागला होता या तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील यांच्या दृष्टीने ही, ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची गेली होती आज तालुका येथे आमदार राजन पाटील समर्थकांच्या स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं या मेळाव्यास माजी आमदार राजन पाटील माजी आमदार यशवंत माने बाळराजे पाटील भीमा कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन कल्याण पाटील प्रकाश चौरे यांच्यासह मोहोळ तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी सरपंच माजी जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य याचबरोबर मोहोळ मतदारसंघातील राजन पाटील यशवंत माने समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना माजी आमदार राजन पाटील यांनी पराभवाचे विश्लेषण मांडतानाच अनेक वर्ष सत्तेत आल्या असल्यानंतर नकारात्मक भावना निर्माण होत असते त्यातूनच हा पराभव झाल्याचं जा सांगत मागील बेचाळीस वर्षापासून आपण सत्तेत होतो मधल्या काळात दोन पिढ्या पुढे आल्या यातूनच गेले, साठत गेलेल्या नकारात्मक भावनेमुळे हा पराभव झाला आहे निवडणुकीत जय पराजय होत असतो म्हणत अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झाल्याचा इतिहास सांगत रडायचं नाही लढायचे म्हणत समर्थकांना आगामी स्थानिक निवडणुकांसाठी सज्ज राहण्याचं आवाहन केलंय पहा काय म्हणाले माझे आमदार राजन पाटील या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी जो <coughs> आपण एक मेळावा आयोजित केला या मेळाव्यासाठी आपल्या तालुक्याचे अतिशय कर्तृत्ववान आमदार आमचे मित्रमाने मंचकावर असणारे ઘટક પક્ષાધિકારી રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પક્ષા મોહોળ પંડરપુર उत्तर सभा परिवारी सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व मतदारसंघातील कार्यकर्ते बंधू भगिनी आणि माझ्या पदार हा दिवस आपण गेल्या आठ दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं apalagi itu sadau, apalagi monogun, akun diau, dia kerja di kini ada meeting aja di kantor itu, अशा प्रकारचं मनोगत आमच्या मुलांनी व्यक्त केलं होतं की कदाचित लोक म्हणतील की अंदरशी लोक राहून इथे बसून ह्या ठिकाणी ही कार्यक्रम के आयोजित केला आहे आणि म्हणून आज इथं आपण एखाद्या विजयी कार्यक्रमाला इतके लोक येणार नाही इतके आपण सगळेजण अतिशय भावकंत कर्मणाला या ठिकाणी आलात त्या मी पहिल्यांदा तुमचं आगासरी स्वागत करतो कालची निवडणूक झाली राजकारणातले समीकरणे बदलत असतात चाळीस वर्षानंतर आपण पुणे एकत्र संघर्षाचा पुढत जातोय आमच्या वर्गाचं जीवन हे आयुष्यभर संघर्षात गेलं होत आज आपण जी निवडणूक झाली नाही तर ते कदाचित भावनेवर झाले असं मानलं जात आहे कारण मोहो तालुका हा पूर्वीच्या काळात काचारा राहिलाय असं मला वाटत नाही पूर्वी शाहिरराव पाटलांचे आणि बाबूराव पाटलांचे दोन गट असायचे परंतु ते विकासाचे मुद्दे घेऊन समाजासमोर जायचे आणि त्याला लोक मदत करायचे आता इथ मी गेल्या आठ दिवसामध्ये अनेक लोक मला येऊन भेटले अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि म्हणून करता मी ठरवलं की आपल्याला आपल्याला इथे बोलवायचं आणि आपल्याशी आपलं हितबूत साधायचं ज्या निवडणुकीमध्ये तो आपल्याला अपयश असतो राजकारणामध्ये अशा प्रकारचे चढोतर होत असतात माझ्या वडिलांना सरपंच राहो त्यावेळेला मला बोलून घेतलं आमच्या आई आमच्या बहिणी आणि मला आणि तिने सांगितलं की राजन आपण तुला संघर्षाला फोडकावं लागेल आजपासून तुला टिप्पण्याला तीक पुढे तुला लागेल आणि त्याला धैर्याला गेलं पाहिजे आपण हताश व्हायचं नाही राजकारणामध्ये पुढे तांबडपट घेऊन आलेलं नसतं त्यामुळं ते दिवस मला आता आठवले आणि म्हणून मी आपल्या आवर्जून बोललो राजकारणामध्ये असे चढ उतर होत असते आपण हात बोलवू नका आता एक कार्यकर्ता लढायला लागला लढायचं नसते लढायचं असते हे कोण तांबडपट घेऊन आलेले नसते त्यामुळं अपयश आलंय म्हणत आहे ना यश आलं भरवून जायचं नाही अपयश आलं नाराज व्हायचं नाही काम करायचं आपल्या सरकार आपलं आहे आपले आमदार जरी आज आमदार नसले तरी आज आपले आमदारच आहेत कारण अजित अजितदादा त्यांच्या पेपरला जेवढी किंमत असेल मंत्रालयात तेवढी मला वाटत कोणाच्या पत्राला किंमत असेल आणि म्हणून आपण आपला धर्म तोडायचा ह्याचं सांगितलं की कुठं बोकडावर मटणावर मटण आमदार बोलता एक कुठल्या ताकतात ते तर भेटणार बरोबर आपण केशवदातेच्या माध्यमातून जे आपल्या भागाचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याचबरोबर बरोबर उद्याच्या जर विरोधकांना म्हणजे आमच्या

आपली मनोबती व्यक्त केली मी काय फार राजकारणातला तज्ज्ञ आहे मला सगळं राजकारणात तज्ञ अशातला भाग नाही परंतु गेल्या आठ दिवसामध्ये आता सांगितलं की एवढा विकास केला तर गावं गाव गेली असू शकतं अमी, अमी, था था। काम आपल्या तालुक्यातला एक हा मतदारसंघाती पडेल नाही माझ ग्रामदेवत आकर्षित आहे तुम्हाला इथे बोलून खुश करतोय म्हणून नाही माझा तो स्वभाव पण नाही माझ्या माझ्या आंग्रेस तोंड याच्यामध्ये एक ही कार्यकर्ता येतकिंची कमी पडला ही मी म्हणणारा कार्यकर्ता नाही आणि रिवाज करते आमदार याच्या पुढं एवढा कर्तृत्व मिळेल असं मला कधीच वाटत नाही एवढा कर्तृत्व आमदार आपल्या सगळ्याच्या तुमच्या ताकदीने मिळाला होता आमदार केले पडला नाही आणि हे आता हे देहरा जबाबदार कोण आहे हे अपेक्षा तर मी अतिशय मोठ्या मनानं आणि अंधश्रेला अप्रोन सांगेल की त्याला जबाबदार मी आणि अंधेर तर आहोत याच कारण सांगेल मी कि लोकांना बदल हवा हे अनेक मी खूप फार काय म्हणजे मी त्यांची तुलना करू शकत नाही इंदिरा गांधी पडले होते अटल बिहारी मात्र पडले होते शंकरराव चव्हाण पडले होते विलासराव देशमुख पडले होते म्हणजे मुख्यमंत्री पण पुन्हा नारायण राणे पडले होते पुन्हा निलंगेकर पडले होते असे अनेक मात्र पडले होते त्याचा कारण हे होत की निगेटिव्ह होती नकारात्मक तसं आज आमच्याकडे आमच्या सत्ता म्हणजे दोन पिढ्या पुढे गेले दोन पिढ्या पुढे गेले एवढी एवढी जनरेशन दोन पिढ्याचं जनरेशन पुढे गेलं त्यामुळे त्यांना परिवर्तन हवं हो लागतं बदल हवा असतो आणि तेवढा एकाच कारणासाठी की इथं बदल आम्हाला पाहिजे एवढ्या एका कारणासाठी तिथं त्या मला पराभवाला पुढं जावं लागलेलं आहे तरी आपण न करून जातो पुढच्या काळामध्ये नव्या उमेदीर हा पराभव इथपर्यंतच आहे निगेटिव्ह ठीक म्हणून उद्या जिल्हा परिषदेला परिवर्तन होणार आहे मला आता घेऊन जातो सत्ता कुणी माझ्यावर टिका टिप्पणी केली कुणी मोठ्या मोठ्याने भाषण केली म्हणून त्यांना यश आलेलं नाहीये ना आहे ते यश आहे ते कुणाच्या कर्तृत्वाचा त्यावर त्याच य कुणी घ्यावं आता मला वाटत नाही काही मुद्दे काढले ते म्हणणे प्रत्येकाचा प्रत्येकाची मदत आलेले तेच वेगळा आपण तहसीलदारचा मुद्द्यामुळे तुमच्या पराजय असं म्हणतो मी पहिल्यांदा सांगितलं की ह्याला कुठलाही मुद्दा नाही एकच मुद्दा की राजन पाटलांची सत्ता घालवायची जनतेने ठरवलं आणि म्हणून करतात सत्ता घेतली त्याच्यामध्ये दुसऱ्या कुणाचाही त्यात श्रेय नाही परिवर्तन निगेटिव्ह थिंग करायचं आम्हाला आम्हाला बदल हवा हे हे मानसिकता असते हे म्हणजे त्याला काय म्हणायचं मानसिकता असते लोकांची की बदल हवाय आपल्याला त्याच्यातून झाला आता अप्पर तहसीलदार तर कार्यालयाचा बरेच उल्लेख करतात आता मला तुम्ही सांगा लोकसभेला आम्ही त्रेसष्ट हजार मतांना माहीत असा त्यावेळेला होत का अप्पर तहसील कार्यालय मग तेव्हा कशी आहे त्रेसष्ट हजार आम्हाला ता कमी पडली आणि अप्पर तहसील कार्यालय झाल्यानंतर आमदारकीला पुढे आम्ही गेलो एकोणतीस हजाराचा माहीत असा म्हणजे चौतीस हजार लोक परत आले म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांनी तेवढं के काम केलंय आपल्या माहिती जर सांगत की जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली यशवंताच्या त्याच माझ्या मनात पाच चुकले होते की आपला धोका होऊ शकतो त्रेसष्ट हजार मतांचा माहिला जातो मला अशोक अशोक यांनी फोन केला होता त्याचा ना तुम्ही त्रेसष्ट हजारांचा लीड पडले त्याच वेळा माझ्या मनात लक्षात आलत की आपण आता धोक्याच्या बॉर्डरीवर आहोत तरी सुद्धा लक्षात ही जी मत कमी पडले तेही निगेटिव्ह आम्हाला होती राजन पाटला बाकी कोणाला बीजेपीचं त्यात काही नाही तुमचं शिवसेनेच काही नाही अनगरकर आणि राजन पाटील यांच्याबद्दल निगेटिव्ह होतील म्हणजे नकारात्मक ती मानसिकता दोष कोणाला जात नाही अशी मानसिक आपल्या तालुक्यात झाली असं नाही शंकरराव मोठे म्हटलं पाठवून फार बलदे बनतो नामदेव जगता पण आपण खूप बलदे बनतो आपण केलं त्यांच्या घर का पाठलं होत नकारात्मक गोष्टी गणपत बाबा आत्ता तू उदाहरण कसलं त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्याबद्दल एक मुद्दा नव्हता पराजित झाले तेव्हा त्याच्यात एक सिंगल मुद्दा तुम्हाला भीमाला जेव्हा आम्ही पडलो त्यावेळेला जिल्ह्यात एक नंबरचा वाव दिल भेमानाचा दिसत का नाही एक नंबरचा त्या काळात भीमाचा भाव दिला होता एवढे देऊन सोळा कोटी रुपये शिल्लक होते परिचारक तिथे बाप्पा डायरेक्ट आहे तिथे सोळा कोटी रुपये शिल्लक होते जिल्ह्यात चांगला भाव दिला होता परिचारक सारखा योगी पुरुष त्याचं नेतृत्व करत होता ते लोकांनी म्हणजे काय झालं

आमच्या शिमगा करत सभा तालुकाभर फिरत होती तीन पिलाव केलं आता तालुक्यात लोकांनी त्याला स्वीकारलं याच्यावरून माझं मत तयार झालं त्याच्यामध्ये दोष कोणाचा नाही तात्याचा कोणाचा माझा दोष आहे अनेक वर्ष माझ्याकडे सत्ता माझ्या विचाराची सत्ता

एखाद्याच्या मृत्यूला कुणा तर कारण करून मृत्यू करतो असं म्हणतात तशा प्रकारे ही आपण वेगवेगळे तर्क केले पण याच्यातून तुम्ही कुठलेही असं नाव असं नाव होऊ नका कुणीही या मी पराजित झालो आम्ही पराजित झालो त्याचं शैल्य नक्कीच असू शकतं तर तेवढाच मला अभिमान आहे की माझा एक कार्यकर्ता फुटला नाही हाप का हाप का कार्य करता असतं किंवा तिकडं महेश असं त्याच्या परिस्थितीला मी कमी नाही करत नाही पण फाटकी वाजले ही माझं सुद्धा विकली नाहीत हा फार मोठा विजय आहे लोक आताच्या कामामध्ये आता काम नाहीये त्याचा मला खूप अभिमान आहे पुढच्या काळामध्ये आपला काम करायचं आहे यशवंत आणि एक करतो की आम्ही सत्तेला हापलेलं असं नाहीये पत्रकारांचा आमच्या घरी तीन पिढ माझा आता पाठवत होता त्या पाठव म्हणजे आता पुढारपण समजायचं त्याला त्यामुळं आमच्या घरी वारसा आहे राजकारणा ते आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो आमच्याबरोबर तीन तीन पिढ्याचे लोकांचे संबंध आहेत म्हणजे बाप आहे बापानंतर बापा पोरग आहे नंतर नातू आहे नातू नंतर पंत वारसा आहे ही तपाला आहे ही एवढं काम करायचं आम्हाला त्यामुळं आपण माझ्याबद्दल विक्रांत भावना व्यक्त केल्या त्याबद्दल मी आभार माने पण पाच वर्ष कुठलंही पद की राजन पाटील परिवार भागणार नाही हे आज तुम्हाला इथं सांगतो आणि मागायचं असेल यशवंत तात्यासाठी नक्की देतो तुम्ही हातात होऊ नका सांगितलं आता कोणाची निवडणूक आहे जिल्हा परिषदेची निवडणूक आहे पंचायत समिती निवडणूक आहे आमच्या मोहोळची निवडणूक आहे मोहोळच्या कार्यकर्त्यांनी एवढे पळाले की विचारता असतोय जे त्या आमच्या बाबा पाय सुद्धा एवढे पाय फक्त शेवटी जे विजय यश अपयश आपल्या हातात असत आपण आनंदानं पुढे काम करत आहे मोहनच्या नगर असतो किंवा आपल्या उत्तर सोलापूर तालुक्याला कुठल्याही प्रकारची चिंता करू नका अजिबात चिंता करू नका तुम्हाला तुमच्या काकाची होऊ ऐकत नाही पंढरपूर घेतले का सगळे लोक कुठे मग त्याला काय कोणाची गरज नाही काय नाही काय नाही असो पुन्हा एकदा आप आपल्या सगळ्यांना आतापर्यंत तुम्ही चांगलं सहकार्य केलंय प्रामाणिकपणे किल्ल ताह नडवली आमच्या पाऊलीनं सांगितलं कितीतरी करावा लागतो काय करावं लागतो आपल्याला पुढची जिल्हा परिषद पंचायत ही इथं बोलून ती प्रवचन नाहीये काही तर लोक पुन्हा अर्थ काढतील अरे पुढच्या जेवण त्यांनी इथं बोललंय असं नाहीये आमची लोक ना ना ले ले आता भातात व्हायचं नाही आणि आपण बापरा तांबी तयार झाली मागतो पाठवून थांबवा लागत एक दिंज्या शांतील मध्ये तेव्हा पुन्हा एकदा आपल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं काम करायचंय आता तुम्ही आपला चला हा आणि काम करायचे आपल्याला एवढं सांगतो पुन्हा एकदा आमच्या पत्रकार बंधुनाथ आम्हाला गेले पाच वर्ष चांगलं सहकार्य केलं निवडणुकीमध्ये सुद्धा चांगलं सहकार्य केलं तसं पुढच्या चापा, पाच वर्षामध्ये पुढच्या पानावर नाच नस ना आमचं नाव मागच्या ना पानावर काय कारण पेपर वर पत्ता खालीपर्यंत सगळे वाचतात त्यामुळे त्या लोकांची वरच्या पानावर फोटो टाका खाली टाका बाजूला कुठतरी आपल्या सगळ्यांनी मनापूर्वक आभार मानतो आपण सगळ्यांनी शांततेत आमच्या आपली भाजी आहे ती खावी जेवणाचा आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो आतापर्यंत दिलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद पुढच्या सहकार्य तुमच्याकडनं मिळत अशा अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद